शाळा हा प्रत्येकाच्याच आयुष्यातील एक अविभाज्य घटक आहे आणि या शाळेतून आपल्याला व्यावहारिक ज्ञान देखील मिळतं. व्यावहारिक ज्ञाना देखील ज्ञानासोबत या शाळेमध्ये आपले काही मैत्रीचे नाते देखील तयार होतात आणि याच मैत्रीचं नातं टिकवण्यासाठी आणि आयुष्यभर ते जपण्यासाठी आज कळमजाई माता मंदिर येथे श्री रोकडेश्वर माध्यमिक विद्यालय आंबी दुमाला येथील या एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारच्या दहावीच्या बॅचने यांचा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. तर त्या इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांसोबत आज आपण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा गोष्टी करून त्यांच्या शाळेबद्दलचं काय मनोगत आहे ते जाणून घेऊया. तर आज आपण इथे जमलेल्या विद्यार्थ्यांतील एक एक ताई आहेत, त्यांच्याशी बोलून आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया. तर ताई, तुमचं नाव काय?
अं, माझं नाव वैशाली जाधव, माहेरचं नाव आणि सासरचं नाव वैशाली वाफारे.
आता तुम्ही कुठून आलात?
मी कामोठे, नवी मुंबई, पनवेल.
अ, तुमच्या शाळेचा आज तुम्ही हा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, तुम्ही इथे सर्वजण जमले आहेत, पण तुमच्या आठवणीतील तुमच्या शाळेतील एखादा तुमचा किस्सा आमच्यासोबत शेअर कराल?
अं, माझ्या आठवणीतील म्हणजे अं, आम्हाला मिंडे सर म्हणून होते, हिंदीचे विषय घ्यायचे. त्यांचा एकच फेमस डायलॉग होता, कोणाला काही नाही आलं का इथे येड्या गबाळ्याचं काम नव्हे, इथं जातीचंच हवं. तर आम्ही त्यांना खूप मिस करतो सरांना. आणि शेलार सर होते, अं, मराठी विषय घ्यायचे, तर त्यांचं पण नेहमी ठरलेलं असायचं का तुम्हाला जर भविष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर मार खाऊन सक्सेस व्हायचे, हसून खेळून सक्सेस व्हायचं नाही. तर आम्ही त्यांना पण मिस करतो खूप.
इथे जमलेल्या सगळ्या तुमच्या मैत्रिणी देखील आहेत किंवा मित्र पण आहेत, तर त्यातील एखादी कोणतरी खास मित्र किंवा मैत्रीण की ज्याच्याशी तुम्ही आपल्या आयुष्यातील जे काही क्षण असतात आपण शेअर करतो, त्यातील एक खास कोण आहे का?
अं, नाही, असं सगळ्याच खास आहेत, कारण की आम्ही सगळ्याच अं, एक दीड वर्ष झालो प्रत्येकाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर असं स्पेशली म्हणून कोणाचं नाही, पण ग्रुप आमचा ग्रुप कॉल होतो, व्हिडिओ कॉल होतो, तर त्यावेळेस हसी मजाकमध्ये सगळ्यांबरोबर मस्ती केली जाते. कोणाचे काही प्रॉब्लेम असेल ते सांगितले जातात. आता आम्हाला हे गेट टुगेदरचं नियोजन करायचं होतं, तर खूप म्हणजे प्रत्येकाला पर्सनली कॉल करून, मेसेज करून सपोर्ट करायचा का चला चला आपल्याला जायचंय, करायचा आहे कार्यक्रम. असं स्पेशली नाही, जे सगळे आहेत ते माझ्यासाठी स्पेशल आहेत.
आपण इथे काही दादा पण जमलेले आहेत, त्यांच्याशी देखील बोलूया. दादा, तुम्ही काय सांगाल, आज किती वर्षानंतर तुम्ही पुन्हा एकदा सगळे भेटलात?
माझं नाव नवनाथ अ, दादाभाऊ नरवडे. आम्ही एकोणावीसशे नव्याण्णव दोन हजारची आमची बॅच आहे आणि साधारण आम्ही चोवीस ते पंचवीस वर्षातनं आम्ही ही दुसरी गेट टुगेदर आहे. पहिली गेट टुगेदर आमची अ, मोराची चिंचोली या ठिकाणी झालेली आहे आणि याच्यामध्ये खूप जणांनी परिश्रम घेऊन हा ग्रुप एकत्रित केला अ, एक एकत्रित केलेला आहे आणि हा ग्रुप जमवण्यासाठी साधारण आम्हाला याच्यामध्ये सहा महिने गेलेले आहेत. प्रत्येकाला प्रत्येकाच्या संपर्कामध्ये यायला, प्रत्येकाला एकत्रित आणायला आणि अ, म्हणून हे सहा महिन्यामध्ये आम्ही हा सक्सेसफुल कार्यक्रम केला आणि शिक्षक लोक आले. शिक्षक लोक आल्यानंतर आम्हाला खूप आदराने असं अ, खूप प्रत्येकाची मन भारावून गेले, आम्ही भारावून गेलो आणि हा आनंद असा आम्हाला म्हणजे कुठल्याच याच्यामध्ये मिळणार नाही. त्यामुळं आम्हाला खूप आज समाधान वाटले.
अ, तुम्ही जसं बोललात की गेल्या वर्षी तुमचा कार्यक्रम हा मोराची चिंचोली, म्हणजे ते एक पर्यटन क्षेत्र आहे किंवा आपलं एक एन्जॉय करण्याचं आपण जसं रिसॉर्ट म्हणतो ते ठिकाण आहे. पण आज इथे ते जे आहे ते कळमजाई देवी मातेचं एक मंदिर आहे. तर हे ठिकाण ह्या वर्षी तुम्ही का निवडलं, त्याच्या मागचं काही कारण?
त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की अ, शिक्षक लोकांचा अ, गेल्या सहा महिन्यापूर्वी रिटायरमेंटचा कार्यक्रम होता. त्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला अ, भरपूर लोकांना अ, काही व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त काही त्या कार्यक्रमाला येता आलं नाही आणि गेट गेट टुगेदरचं निमित्त होतं हे आणि त्यांचा रिटायरमेंटचा एक सोहळा सगळ्यांना बघता नाही आला. मग आमच्या ह्या बॅचच्या माध्यमातून आम्हाला हा सोहळा आज बघायला मिळाला आणि तो आनंदही आम्हाला मिळाला.
व ता- ताई देखील आहेत, त्यांना देखील आपण विचारूया त्यांचं मनोगत. तर अ, ताई काय सांगाल, तुमची काही अ, मनोगत किंवा म्हणजे तुमचं काही एखादी आठवण?
अ, हे जे गेट टुगेदर आहे तर हे आमचं दुसरं आहे. पहिलं आम्ही मोराच्या चिंचोली इथे मागच्या वर्षी एक गेट टुगेदर केलं होतं. अ, एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार अ, या सालची आमची बॅच आहे. तब्बल पंचवीस वर्षांनंतर आमचं पहिलं गेट टुगेदर झालं आणि त्यानंतर हे दुसरं गेट टुगेदर आहे. अ, सगळ्यांना एकत्र आणता आणता आम्हाला थोडासा वेळ गेला. आता ह्या धकाधकीच्या काळात असं झालेलं आहे की हे माझे पैसे घ्या, कॉन्ट्री घ्या, पण मला वेळ नाहीये, हे सगळ्यांच्या बाबतीत घडतंय. पण तरीही सगळे अ, कोण अ, मुंबईला आहे, कोण पुण्याला आहे, सगळे स्वतःचा बहुमोल वेळ काढून अ, इथे सगळ्यांनी दिलेला आहे आणि आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत आणि एकमेकांच्या सोबत एकमेकांचे दुःख आम्ही शेअर करतोय, तर हेच आमच्यासाठी खूप आहे. भविष्यात आम्ही सगळे एकमेकांचे फ्रेंड्स, एकमेकांना जर काही मदत लागली तर नक्कीच करू. आणि आपण आपल्या फॅमिलीसोबत, मुलांसोबत बाहेर नक्की जातो, फिरतो, एन्जॉय करतो. पण अ, ही जी मुला ही जी आपले फ्रेंड्स आहेत, हे आपण लहानपणापासून दहावीपर्यंतचा आमचा हा ग्रुप आहे. तर अ, यांच्यासोबत जी मजा आपण घालवतो, जो वेळ घालवतो, तो खूप वेगळा आहे आणि त्याचा अनुभव अनुभवही खूप वेगळा आहे. तो आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि आता आजचा जो दिवस गेलेला आहे त्यातून आम्हाला जी एनर्जी मिळालेली आहे, तर अ, त्यातून एक अ, मोठी सगळे एनर्जेटिक झालेले आहेत आणि नक्कीच पुढचं गेट टुगेदर लवकरच घेऊ एवढं सांगू शकते.
एखादा आवडता शिक्षकाचा एखादा काही किस्सा?
अ, शिक्षक आ- आजच्या गेट टुगेदरला आमचे शिक्षक सुद्धा इथं आलेले होते. तर अ, त्यातल्या त्यात अ, अ, गणिताचे शिक्षक, तर गणिताचे जे शिक्षक आहेत तर त्यांनी आम्हाला आमच्या आयुष्यात अ, काय वजा करायचं, काय अधिक करायचं, काय गाळून टाकायचं, काय भरायचं हे सगळं शिकवलं आणि त्याच्यातूनच आम्ही आमच्या आयुष्यात काय चांगलं घ्यायचं आणि काय वाईट घ्यायचं हे शिकलो. तर अ, त्यांचं खूप आभारी आहे आणि त्याचसोबत सगळ्या शिक्षकांचे आम्ही आभारी आहोत.
तुमचं नाव काय?
माझं नाव न सखाराम कोंडाजी नरवडे.
कुठून आलात तुम्ही?
मी आंबे तुम्हाला.
आणि आता सध्या तुम्ही म्हणजे जॉब करताय, बिझनेस की काय?
जॉब करतोय.
जॉब काय जॉब आहे?
मी सध्या आपल्या याच्यामध्ये सॉफ्टवेअर कंपनीमध्ये आहे. पण ॲज अ मी पहिल्यांदा टीचर होतो. मी डी एड केलेले.
ओके सर, तुम्हाला हा प्रश्न मला नक्कीच विचारायला आवडेल की अ, तुम्ही काही काळासाठी का होईना तुम्ही टीचर होतात आणि तुम्ही एका दुसऱ्या शाळेवरती शिकवायला देखील होतात, पण आज तुम्ही इथे एक विद्यार्थी म्हणून आलेला आहात, तर जेव्हा तुम्ही दुसऱ्या शाळेवरती विद्यार्थ्यांना शिकवायला जाताय तो अनुभव आणि आज तुम्ही परत एकदा खूप वर्षानंतर परत एकदा एक विद्यार्थी झालात, तर याच्याबद्दल तर तुमचं काही एखादं मनोगत?
विद्यार्थ्यांना शिकवायचा अनुभव तो खूपच वेगळा असतो, तो अविस्मरणीय असतो. पण आपण जेव्हा विद्यार्थी होतो तो पण आनंद खूप महत्त्वाचा असतो. एवढ्या वर्षातून आम्ही या ठिकाणी जमलोय म्हणजे हा एक आम्हाला अ, अविस्मरणीय अनुभव आहे. याच्यातून आम्हाला आमचं बालपण आठवतं. आम्ही शाळेत कसं घडलो, कसं शिकलो, कोणी कोणी कशी दंगामस्ती केली, हे आम्हाला सर्व या आ- ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळं आठवतं. आणि शिक्षकांनी भाऊ आम्हाला खूप मार्गदर्शन केलं.
अ, तर आपण इथं पाहिलं की इथे जमलेले हे सगळे जे काही श्री रोकडेश्वर माध्यमिक विद्यालयाचे आंबी दुमाला येथील जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी सगळ्यांनी त्यांचं मनोगत व्यक- व्यक्त केलेलं आहे आणि त्यांच्या ज्या काही आठवणी आहेत ते ते देखील जपतात आहे. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल आवटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.